नमस्कार मित्रांनो, मी Shashikant Patil, आपलं यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपल्याला आपल्या केळीच्या बगीच्यावरती भेटण्यासाठी Biofactor कंपनीची टीम आलेली आहे. आपण साहेबांशी डिस्कस करू की कशा पद्धतीचं कुठलं कुठलं प्रोडक्ट्स आपण आपल्या पिकांवरती वापरू. एक वॉटर सोलबरमध्ये, पेस्टिसाईडमध्ये, बाकी सोमॅटो म्हणजे दाणेदारमध्ये काय काय द्यायचं, कसं पद्धतीचं नियोजन करायचं, आपण साहेबांकडे जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार. तर माझं नाव आहे मिलिंद पाटील. मी बिझनेस डेव्हलपमेंट ऑफिसर पूर्ण जळगाव जिल्हा पाहतो आणि हे माझे प्रतिनिधी प्रत्येक तालुक्यावाईज या ठिकाणी आपले प्रतिनिधी काम करत असतात. तर आम्ही आता दादांच्या शेतात आपण व्हिजिट केली आणि हा जो प्लॉट आहे आपण बघताय तर याला आपले Biofactor कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले. सगळ्यात पहिले तर म्हणजे आपण त्यांना एक संपूर्ण म्हणून 11-11-08 ही ग्रेड असलेलं आपण लिक्विड दिलेलं होतं आणि त्याचे उत्कृष्ट रिझल्ट या ठिकाणी या प्लॉटला आलेले आहेत. तर संपूर्ण जी सिरीज आहे ती आपल्या तीन स्टेजमध्ये एक 8-8, त्याच्यानंतर दुसरी ग्रेड आहे आपली 11-11-08 आणि तिसरी ग्रेड आहे आपली 6-0-18. तर हे जे संपूर्ण सिरीज आहे ही 1 लिटरमध्ये पण आहे आणि फ्लोमिन सिरीज आहे ती 5 लिटरमध्ये. तर अशा पद्धतीने हे दोन ग्रेड आहेत. आपल्याकडे एक कॅनमॅक म्हणून एक प्रोडक्ट आहे, कॅल्शियम नायट्रेट. त्याच्यानंतर आपल्याकडे पोषक लेवल आहे, पोषक लेवल 1, 2, 3, 4 असं स्टेज वाईज आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना रिकमेंड करतो. जसजसं काही तुमचं स्टेज वाईज जाते त्यानुसार आम्ही आमच्या स्टेजेस बदलत राहतो. तर दादा, आपण संपूर्ण ही सिरीज वापरली 11-11-08, तर तुम्हाला रिझल्ट कसे आले याचे?
हो. मला अगोदर म्हणजे म्हणजे वापर केल्यानंतर करण्यासाठी मी निवड केली पूर्ण प्लॉटची की आपण सेंटरमध्ये तीन चार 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 मारून पाहू.
हा हा
तीन ओढींवरती मी त्याच्या स्प्रेइंग केलं. त्याच्यात आपला 5-7 दिवसाचा रिझल्ट मिळाला की याची ग्रोथ, लेंथ, याची झाडाची पानांची सुटणारी अंतरी, परत बुंदा, त्याची क्वालिटी, हे सर्व चेक केल्यानंतर परत मी पूर्ण प्लॉटला परत स्प्रेइंग केलं पूर्ण प्लॉटला.
हा ओके, स्प्रेइंग केला.
हां, एकदम उत्तम.
ओके ओके डोस किती घेतला होता तुम्ही? हा प्रतिपंप 100 ml घेतलेला होता.
100 ml प्रतिपंप. प्रतिपंप चांगले रिझल्ट आहे.
छान आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण ही ग्रेड आहे 11-11-08. याच्यामध्ये झिंक प्लस बोरॉन हा सुद्धा कंटेंट यात ऍड केलेला आहे. तर आपल्या शेतकऱ्यांना बघा या ठिकाणी म्हणजे रिझल्ट पण भेटला दादांना की केळीचा जो बुंदा आहे त्याची सुद्धा या ठिकाणी बघा साईज वाढलेली आहे, पानातले अंतरी बघा आणि पूर्णपणे पीक कसं म्हणजे रोप कसं निरोगी या ठिकाणी आपल्याला दिसतंय ते सुद्धा तुमच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी या ठिकाणी आणि आपल्या दादांनी या ठिकाणी आपल्याला त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे. तर तो दादा, तुम्ही Biofactorचे कुठले प्रोडक्ट अजून वापरलेले?
मी याच्यात फर्स्ट टाइमला डोस, बेसल डोसमध्ये बायो ट्रिओ, बायो डिओ हे आपण दोघं घटक याच्यात वापरलेले आहेत.
हा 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 बायोक्सेल ट्रिओ आणि डिओ 50-50 किलोचे.
बायो डिओ 50 किलो.
हे तुम्ही कधी लागवड म्हणजे खतं कधी वापरले लागवडीच्या वेळेस?
लागवड केल्यानंतर आपण एक महिन्यानंतर पहिल्या डोसमध्ये आपण ट्रिओ वापरलाय आणि दुसऱ्या महिन्याच्या डोस आपण डिओ वापरलाय.
ओके ओके. कुठल्या रासायनिक खतामध्ये मिक्स केलं होतं? थोडक्यात
सुरुवातीला आपले जे दोघं डोस आहेत ते आपण प्लेन दिलेले आहेत.
प्लेन दिलेले होते,
मी त्याच्यात रासायनिक खत यावर्षी वापरलं नाही.
वापरलेलं नाही,
आता जो तिसरा डोस येईल, तिसऱ्या डोसला मी आता रासायनिक डोस दिला रासायनिक.
रासायनिक खत वापरलेले.
हा.
तुम्हाला जमिनीमध्ये काही बदल झालेला वाटतो का? हे जे खतं वापरले आमची बायोक्सेल ट्रिओ आणि डिओ, कसं वाटतं?
हो हो. आपण आता म्हणजे माझे तीन बगीचे आहेत.
नंबर 1, नंबर 2, नंबर 3. तर हा नंबर 1चा बगीचाला आपण ट्रीटमेंट करून पाहिले, हा रूट असल्यामुळे की रोपवाटिका असल्यामुळे. तर त्या बगीचात या बगीचात म्हणजे असं काही वाटून आलं नाही की रासायनिकवर बगीचा येतो बुवा, ऑर्गॅनिकवर पण चांगला पद्धतीने आपण शेत चांगला बगीचा.
ऑर्गॅनिक वर पण येतो. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांचा अनुभव शेअर केला की Biofactor कंपनीचेच प्रोडक्ट वापरून त्यांनी हा जो बाग छान पद्धतीने तयार केलेला आहे, त्यांचा अनुभवही त्यांनी या ठिकाणी आपल्याला शेअर केलेला आहे. तर धन्यवाद दादा.
तर अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण जळगाव जिल्ह्याची बायोफॅक्टरीची टीम आपल्या प्लॉटवर भेटण्यासाठी आलेली होती. आपण त्याच्याकडनं बऱ्याच प्रकारचं चांगलं मार्गदर्शन आपण ऐकून घेतलं आणि त्या मार्गदर्शनानुसार आपण आता पुढचं प्रॉडक्ट ट्रीटमेंट आपण पुन्हा करणार आहे. तर आपण नेक्स्ट पुढचा व्हिडिओ आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला लोड करू.